हातात बेड्या अन भोवती पोलिसांचा वेढा. अंकुश चौधरीची तुरुंगात रवानगी. नेमकं प्रकरण घडलं काय? अंकुश चौधरीला तुरुंगात का जावं लागलं? हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पोलिसांच्या गाडीतून अंकुश चौधरी बाहेर पडत असल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे. याशिवाय त्याच्या हातात बेड्याही दिसत आहेत. पोलिसांनी त्याला घेरल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. अंकुश चौधरी हा मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे, परंतु सध्या मात्र तो वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. अंकुश चौधरीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आला. त्यामध्ये त्याला पोलिसांनी अटक केल्याचं दिसत आहे. पोलिसांच्या गाडीतून अंकुश चौधरी बाहेर पडत असल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे. याशिवाय त्याच्या हातात बेड्याही दिसत आहेत. पोलिसांनी त्याला घेरल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. त्यानंतर अंकुशला तुरुंगात टाकल्याचंही दिसत आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून खरं तर चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. पण अंकुशला खरोखर पोलिसांनी अटक केलेली नाही, तर त्याचा आगामी PSI Arjun या सिनेमातील एक लूक आहे. अंकुश चौधरी PSI Arjun सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळ्यात नुकताच पार पडला. या ट्रेलर लॉन्चला अंकुश चौधरीने अशी हटके एंट्री घेतली होती. PSI Arjun सिनेमाच्या ट्रेलरने चाहत्यांची सिनेमाबद्दलची उत्सुकता अजून वाढवलेली पाहायला भेटते आहे. PSI Arjun सिनेमात अंकुश चौधरी पोलिसांच्या भूमिकेत दिसणार आहे. येत्या 9 मे रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. या सिनेमात अंकुश चौधरीचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळणार आहे. भूषण पटेल यांनी सिनेमाचं दिग्दर्शन केलं असून अंकुश सोबत सिनेमात अक्षयास हिंदळकर, किशोर कदम, नंदू माधव, राजेंद्र शिरसाट यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. तर या सर्व सीनवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.